दुचाकी आणि ॲपे ऑटोचा समोरासमोर भीषण अपघात. अनुप्रभा हॉटेल समोरील घटना. नुकतंच काहीच वेळापूर्वी pusad शहरातील pusad दिग्रस रोडवरील अनुप्रभा हॉटेल समोरील विजू डोळस यांच्या भट्टीजवळ दुचाकी आणि ॲपे ऑटो यांचा समोरासमोर भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक 29 जून 2024 रोजी संध्याकाळी अंदाजे 7:15 ते 7:30 वाजताच्या सुमारास pusad शहरातील pusad दिग्रस रोडवरील अनुप्रभा हॉटेलच्या समोर विजू डोळस यांच्या भट्टीजवळ ॲपे ऑटो क्रमांक MH 29 V 8404 व दुचाकी क्रमांक MH 29 CD 7626 यांचा समोरासमोर भीषण अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की ॲपे ऑटोचा समोरचा चाक अक्षरशः ऑटोमध्ये धसला व ॲपे ऑटोचा काच पूर्णतः फुटला. तसेच दुचाकीचेही समोरचा डोम पूर्णतः फुटला. या अपघातस्थळी रस्त्यावर रक्तही सांडले असल्याचे आढळून आले. त्यामुळे या अपघातात समाविष्ट व्यक्तींना गंभीर इजा झाल्याचे दिसून येते. या घटनेच्या काही वेळातच चॅनल घटनास्थळी पोहोचले असता त्या ठिकाणी घटनेतील जखमी व्यक्ती यास दवाखान्यात हलविण्यात आले होते. या घटनेतील दुचाकीवरील व्यक्ती हे मोहातांडा येथील असल्याचे प्राथमिक माहिती मिळाली आहे. लवकरच या घटनेचा सविस्तर भाग प्रकाशित करण्यात येईल. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.